मुंबई महानगर प्रदेशा'त पालघर, अलिबागही. मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण अर्थात एमएमआरडीएकडे आता अलिबाग, पालघरही सोपवण्यात आल्याने काय फरक पडेल? एमएमआरडीएची व्याप्ती किती? नियोजन प्राधिकरण म्हणून एमएमआरडीएची एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये स्थापना करण्यात आली. त्यानंतर मुंबई आणि परिसरातील पायाभूत सुविधांच्या विकासाची जबाबदारी नियोजन प्राधिकरण म्हणून एमएमआरडीएने स्वीकारली. पुढे एमएमआर क्षेत्राची व्याप्ती वाढत गेली. सध्या मुंबई महानगर प्रदेशाचे क्षेत्र सुमारे सहा हजार तीनशे अठ्ठावीस चौरस किलोमीटर आहे. त्यात बृहन्मुंबई, ठाणे, कल्याण डोंबिवली, नवी मुंबई, उल्हासनगर, भिवंडी, निजामपूर, वसई विरार, मीरा भाईंदर आणि पनवेल या नऊ महानगरपालिकांचा, अंबरनाथ, कुळगाव, बदलापूर, माथेरान, कर्जत, खोपोली, पेण, उरण, अलिबाग, पालघर या नऊ नगरपरिषदा, खालापूर नगरपंचायत तसेच ठाणे, रायगड, पालघर जिल्ह्यातील हजारपेक्षा अधिक गावांचा समावेश आहे.